Smart Ahmednagar News.
Ahmednagar शहरामध्ये शहर वाहतूक नियंत्रण शाखा अहमदनगर या शाखेमार्फत शहरातील वाहतुकीचे नियमन व नाकाबंदी करणे कामी विविध चौकात पोलीस अधिकारी व अंमलदार नेमण्यात आले असता दिनांक चार नऊ दोन हजार चोवीस रोजी शहर वाहतूक शाखेमार्फत कोठला स्टँड अहमदनगर या ठिकाणी नाकाबंदी नेमली असता पोनी बाबासाहेब बोरसे, शहर वाहतूक शाखा अहमदनगर यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की अहमदनगर शहरातील कोठला मंगलगेट या ठिकाणी महाराष्ट्रातून कोठून तरी गोवंश जातीची जनावरे कत्तल करून मांस विक्री करण्याचे उद्देशाने जनावरांना मालवाहतूक वाहनातून डांबून ठेवून चारा पाण्याची कोणतीही व्यवस्था न करता छत्रपती संभाजीनगर रोडने घेऊन येत आहे, अशी खात्रीलायक बातमी मिळाल्याने पोनी बाबासाहेब बोरसे, शामुएल गायकवाड, सफो मनसूर सय्यद, पोको युवराज गव्हाणे, पोशी मधुकर ससे, पोशी अतुल लगड तसेच तोफखाना पोलीस स्टेशनचे पोवा विनोद गंगावणे, पोहवा दीपक जाधव, पोको सचिन बाचकर, पोको सावळेराम क्षीरसागर यांना दिनांक चार नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजता शिरूर बाजूकडून कोठून कोठला स्टँडच्या दिशेने येणारी चार संशयित मालवाहतूक वाहने दिसली. सदर वाहने थांबवून चौकशी केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिल्याने वाहनांची तपासणी केली असता त्यामध्ये पाच काळ्या रंगाच्या जर्शी गायी, गोवंश जातीचे एकसष्ट लहान मोठी जर्शी वासरे मिळून आली. तसेच सदर वाहन चालकांची चौकशी केली असता त्यांनी त्यांची नावे वसीम इसाक सय्यद, राहणार खाटीक गल्ली अहमदनगर, महिंद्रा पिकअप क्रमांक एम एच सतरा ए जी बत्तीस एकावन्न, आतिफ लतीफ कुरेशी, राहणार अहमदनगर, महिंद्रा पिकअप क्रमांक एम एच एक एल ए चौतीस तेवीस, सुलतान एनुद्दीन कुरेशी, राहणार इस्लामपुरा मदारी वस्ती, शिरूर, जिल्हा पुणे, महिंद्रा पिकअप क्रमांक एम एच बेचाळीस एम एकोणतीस अठ्ठ्याहत्तर, जमील अब्दुल सय्यद, राहणार कोठला घासगल्ली अहमदनगर, सुझुकी कंपनी यांची विना नंबरची अशी असल्याचे समजले. नमूद इसमांकडून एकूण अकरा लाख शेहेचाळीस हजार रुपये एवढा मुद्देमाल पंचांसमक्ष पंचनामा करून जप्त करण्यात आला असून त्यांच्याविरुद्ध सफो मनसूर सय्यद यांनी तोफखाना पोलीस स्टेशन येथे महाराष्ट्र प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे साठ चे कलम अकरा, महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णवचे कलम पाच ब नऊ, मोटार वाहन कायदा कलम सहासष्ट एक, एकशे ब्याण्णव, एकशे अठ्ठावन्न ऑब्लिक एकशे सत्याहत्तर प्रमाणे फिर्याद दिली. तोफखाना पोलीस ठाणे हे करीत आहे. तसेच अधिक तपास पोना व्ही सी गंगावणे. सदरची कारवाई राकेश ओला, पोलीस अधीक्षक सो अहमदनगर, प्रशांत खैरे, अपर पोलीस अधीक्षक साहेब अहमदनगर, अमोल भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी सो साहेब नगर शहर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली कोठला स्टँड अहमदनगर या ठिकाणी करण्यात आली आहे.
Smart Ahmednagar News.